Hello, yes, hello everyone, तुमच्या सर्वांचं आपल्या इन्फिनिटी अकॅडमी चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. ठीक आहे, आज तुमच्यासाठी खास इम्पॉर्टंट माहिती घेऊन आली आहे. तर आजचा टॉपिक असणार आहे आपलं की स्टडी प्लॅन काय आहे आपलं, Perfect study plan. ठीक आहे, जर तुम्ही महाराष्ट्र पोलीस भरती, ठीक आहे, ह्याची तयारी करत आहात आणि तुम्हाला Perfect study plan जे आहे, ठीक आहे, तेच तुम्हाला माहित नसेल, ठीक आहे, तर ते Perfect study plan काय असणार आहे ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दिसणार आहे. ठीक आहे, सो सुरुवात करूयात आपण. ठीक आहे, तर बघा आता आपल्याला जर किती टॉपिक आहेत, म्हणजे सब्जेक्ट कोणते कोणते आहेत आपल्याला जर बघायला गेलं तर गणित आहे, बुद्धिमत्ता आहे, मराठी आहे, ठीक आहे, जीके आहे, भूगोल आहे, इतिहास आहे. ठीक आहे, हे सगळे आपल्याला विषय आहे. ठीक आहे, आता ह्यामध्ये तुम्हाला बघा गणित आहे, बुद्धिमत्ता, हे जे टॉपिक आहेत, जे विषय आहेत ते जरा कठीण आहेत. म्हणजे गणित कसं आहे तुम्ही बघायला गेलं तर एकदा जर तुम्हाला गणित समजलं तर ते समजलं, ठीक आहे, जर तुम्हाला त्यातलं काही समजलं नाही ना मग ते गणित तुम्हाला कधीच समजणार नाही. ठीक आहे, त्यामुळे गणिताची तुम्हाला जास्त भीती वाटून घ्यायची नाही आणि त्याची भीती तुम्हाला घालवायची आहे आता, कारण की आज आता मॅथ्स आणि रिझनिंग साठी तुम्हाला मीच असणार आहे. ठीक आहे, सो मॅथ्स रिझनिंग जे असेल सगळे टॉपिक तुमचे बेसिक पासून अत्यंत जेवढे काही पूर्ण टॉपिक आहेत ते अगदी बेसिक पासून तुम्हाला अगदी शॉर्ट ट्रिकने, ठीक आहे, एवढं समजवता येईल तुम्हाला तेवढं मी तुम्हाला प्रयत्न करेन. ठीक आहे, जेवढं इझी मला समजवता येणार आहे तेवढं इझी मी तुम्हाला समजावून देणार आहे. आणि मॅथ्स रिझनिंगचं तुम्ही टेन्शन घ्यायचंच नाहीये, कारण की ते पूर्ण जे काही मॅथ्स आहे, पूर्ण जे काही रिझनिंग आहे, एकदम तुम्हाला बेसिक पासून ते ऍडव्हान्स पर्यंत मी तुमचं पूर्ण कव्हर करून घेणार आहे. ठीक आहे, मग आता ह्याच्यासाठी टाइम कसं करावं, ठीक आहे, तर बघा, तर तुम्हाला बघा आता ह्याच्यासाठी तुम्हाला ग्राउंड सुद्धा असतं. ठीक आहे, एक आहे लेखी, दुसरं तुम्हाला आहे ग्राउंड. ओके, आता जी लेखी परीक्षा आहे ती तुम्हाला शंभर मार्काला असते, ग्राउंड तुमचं पन्नास मार्काला असणार आहे. ठीक आहे, सो तुम्हाला लेखीचं जे शंभर मार्काचं आहे लेखी ते तुम्हाला करायचे. आता बघा जी लेखी आहे, ठीक आहे, आता सर्वांनाच अकॅडमी जॉईन करायची असेल किंवा कोणता क्लास जॉईन करायचा असेल तर सर्वांना ते परवडत नाही ना, कारण की खूप काही खेड्यापाड्यात राहणारे लोक असतात. ठीक आहे, ते फक्त युट्यूबचे लाईव्ह लेक्चर अटेंड करतात आणि स्वतःचा सेल्फ स्टडी करतात आणि त्यानुसार करतात. ठीक आहे, आता जर तुम्हाला स्टडी प्लॅन बनवायचं, ठीक आहे, जर तुम्हाला बुद्धिमत्ता आणि गणित, ठीक आहे, ह्याच्यामध्ये गणित बुद्धिमत्ता जेमतेम येतं, ठीक आहे, पण गणित जे आहे गणित खूप जणांना हार्ड जातं. ठीक आहे, जर मी मॅथ्स घेतलं, कोणतं मी मॅथ्स जर तुम्हाला घेतलं, ठीक आहे, तर ह्या मॅथ्सला तुम्ही जर तुम्ही तीन तास देणार असाल, मॅथ्सला तुम्ही तीन तास देणार असाल तर मग ह्या तीन तासामध्ये तुम्हाला काय करायला हवं, तर ह्या तीन तासामध्ये तुम्हाला बघा जो वन आवर्स तुमचा एक तास असेल, त्या एक तासामध्ये तुम्हाला काय करायला हवं की जे एखादा मी टॉपिक घेतला, समजा मी सरासरी अंतर, वेळ, वेग हा टॉपिक घेतला, तर त्यावर मला काय करायचं, अगोदर एखादी कॉन्सेप्ट असेल ती कॉन्सेप्ट मला क्लिअर करायची, त्यानंतर त्याच्यावरची थेरी जी असेल ती थेरी मला क्लिअर करायची. ओके, म्हणजे त्याची कॉन्सेप्ट तुम्हाला क्लिअर करायची. ठीक आहे, म्हणजे त्या टॉपिकमध्ये काय काय आहे. आता मी अंतर, वेग, वेळ घेतलं, त्याचे सूत्र काय आहेत, ठीक आहे, त्यानंतर त्या टॉपिकवर कसे क्वेश्चन्स येतात, त्याची अगदी बेसिक जी काही माहिती असेल ती माहिती तुम्हाला करून घ्यायची आहे. ठीक आहे, अगदी मग ते तुम्हाला एक तासामध्ये गेलं, म्हणजे उरलेलं तुमचं दोन तास आहे. मग त्या दोन तासामध्ये काय करणार, तर तुम्ही तोच टॉपिक घ्यायचा, त्याच टॉपिकवरचे एमसीक्यूज घ्यायचे. नाहीतर मग तुम्ही घेणार अंतर, वेग, वेळची जर तुम्ही थेरी करणार कॉन्सेप्ट आणि मग एमसीक्यूज करणार स्टार्ट सरासरीवर, तर असं करायचं नाहीये तुम्हाला. ठीक आहे, जो टॉपिक तुम्ही एक तासामध्ये कॉन्सेप्ट क्लिअर करताय त्या टॉपिकची, त्याच टॉपिकवर तुम्हाला इथे काय करायचे, एमसीक्यू सॉल्व्ह करायचे. मग ते एमसीक्यू का नाही असू दे मिक्स किंवा एमसीक्यू नाही तर मग पीवायक्यू, म्हणजे काय तर प्रीव्हियस इयर क्वेश्चन जरी असेल तरी ते असू, म्हणजे तरी ते केलं तरी पण काय हरकत नाही. ठीक आहे, पण तुम्हाला त्याच्याच संबंधीचे क्वेश्चन सॉल्व्ह करायचे. ठीक आहे, मग आता प्रीव्हियस इयर जे क्वेश्चन असतात, ठीक आहे, आता चार वर्ष अगोदर, चार वर्ष अगोदरचे क्वेश्चन पेपर तुम्हाला काढायचे किंवा पाच वर्ष अगोदरचे जे काय आलेले क्वेश्चन आहे त्याचा क्वेश्चन सेट, क्वेश्चन पेपरचा एक सेट बनवा आणि त्या क्वेश्चनचे जास्त रिव्हिजन करा. म्हणजे क्वेश्चन कोणत्या लेवलचे आहेत, मीडियम लेवलचे आहेत की हाय लेवलचे आहेत, ते तुम्हाला एक लक्षात येईल की बाबा नाही, दो-, म्हणजे दोन हजार बावीस ला हा क्वेश्चन पेपर होता, दोन हजार तेवीस ला हा क्वेश्चन पेपर होता, मग हा क्वेश्चन पेपर मला जमतोय का? ठीक आहे, मग त्या क्वेश्चनची लेवल कशी होती. ठीक आहे, जेव्हा तुम्ही ते क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करणार तेव्हा तुम्हाला इझिली, म्हणजे तुम्ही जेव्हा तुम्हाला आता दोन हजार पंचवीस चा जसा क्वेश्चन पेपर तुम्हाला पाहायला मिळणार, अगदी सेम टू सेम तसंच पॅटर्न असणार आहे. ठीक आहे, काही चेंजेस नसेल, फक्त तुम्हाला सगळे जे काही टॉपिक आहे ते क्लिअर पाहिजे. ठीक आहे, काय बघितलं आपण, तर आता बघा एखादा आपण टॉपिक घेतला जीके, मग जीके साठी काय करायचं, तर जीके जो सब्जेक्ट आहे जीके साठी तुम्ही एखादं बुक, मी तर म्हणते की तुम्ही कुठला बुक रेफर करता त्याच्यापेक्षा तुम्हाला काय करायचे की स्वतःचे ओन जे नोट्स असतात ते तुम्हाला प्रिपेअर करायला पाहिजे. समजा बघा गणित बुद्धिमत्ता आहेत, आता गणित बुद्धिमत्तासाठी भरपूर पुस्तकं आहेत. ठीक आहे, तुम्हाला म्हणजे तुम्ही कोणताही गेले एका बुकच्या दुकानामध्ये गेले, तुम्ही म्हणलं की मला रिझनिंगचं किंवा मॅथ्सचं पुस्तक द्या, भरपूर तुम्हाला बुक्स बघायला मिळतील. ठीक आहे, पण मग तुम्ही एवढे सगळे बुक्स वाचणार आणि त्या स्वतःचे तुमचे कॉन्सेप्ट असतील तर तुम्ही जे आहे ते पण विसरून जाणार. ठीक आहे, आपण म्हणतो ना की एक पुस्तक आपण वाचतो, ठीक आहे, एक पुस्तक शंभर वेळा वाचण्यापेक्षा तोच पुस्तक शंभर वेळा वाचा, बरोबर ना. म्हणजे जर मी एखादं पुस्तक घेतलंय आणि तोच पुस्तक मी शंभर वेळा वाचते, अशाने काय होणार की माझी प्रॅक्टिस होणार, माझे रिव्हिजन होणार, मला तो पुस्तक कळणार.
बरोबर ना? त्या पुस्तकामध्ये काय आहे ते मला कळणार, बरोबर ना? असंच जर मी असे शंभर पुस्तकं आणले, हा वाचून झाला, तो वाचला, तो वाचला, काहीच लक्षात राहणार नाही, बरोबर ना? त्यापेक्षा एकच पुस्तक घ्या, तो शंभर वेळा वाचा. नाही तर तसं तर मी मॅथ्स आणि रिझनिंगचं लेक्चर घेणार तेव्हा तुम्हाला पूर्ण बेसिक काही कॉन्सेप्ट असेल, शॉर्ट ट्रिक असतील किंवा माझ्या स्वतःच्या जे काही ओन नोट्स असतील ते मी तुम्हाला लिहायला देणारच, तेव्हा तुम्ही त्या नोट डाऊन करू शकता. तुम्ही तुमच्या भाषेमध्ये नोट डाऊन करू शकता, ह्याच्याने तुम्हाला अगदी इझी होणार, ठीक आहे. आणि हार्ड जो विषय आहे तो मॅथ्स रिझनिंग मध्येच, बरोबर ना? आता गणित जे आहे पंचवीस मार्काला, तुम्ही एकदम परफेक्ट जर तुम्ही गणिताचा अभ्यास केला तर बावीस तेवीस तर तुम्ही इझिली पाडू शकता, बरोबर ना? यासाठी काय करायचं की तुमचं प्लॅनिंग काय आहे अभ्यासाचं ते महत्वाचं आहे, बरोबर ना? आता आपण म्हणतो की ऑप्शन असतात, ठीक आहे. आता आम्हाला एखादा टॉपिक माहिती आहे, चला ठीक आहे, आता काम, काळ, वेग ह्यावर मला टॉपिक माहिती आहे, मला घड्याळ हा टॉपिक क्लिअर आहे, बरोबर ना, घड्याळ, आणि मला ऑप्शन पण आहेत, पण तिथे कसं आहे की ना लगेच उत्तर काढायचं असतं सेकंदामध्ये, इथे प्रश्नांना सेकंदामध्ये खेळवायचं असतं, बरोबर ना? तर मग एखाद्या क्वेश्चनला फार वेळ लावता येणार नाही आपल्याला, म्हणजे आपल्या मला सगळं येतंय पण कोणत्या टाळाला कोणती चावी लागणार हेच मला माहित नाहीये, तर मग काय फायदा त्याचा? लॉजिक इम्पॉर्टंट आहे, आपण कोणत्या क्वेश्चनला कोणतं लॉजिक लावतो. आणि हे कधी लक्षात येणार आपल्याला, जेव्हा आपण हे एमसीक्यू सॉल्व्ह करणार, आणि ते कधी सॉल्व्ह करू शकतो आपण, जेव्हा आपली कॉन्सेप्ट क्लिअर असणार त्यावेळी, बरोबर ना? जेव्हा तुम्ही एमसीक्यू सॉल्व्ह करणार आहात तेव्हा तुम्हाला कसं ऑप्शन वाईज जायची सवय लागणार. तुम्ही काय करणार तर तुम्ही म्हणजे एकदम शॉर्ट ट्रिकने सॉल्व्ह करणार, ऑप्शन वाईज जाणार ते सॉल्व्ह करणार. आणि जर तुम्ही हे सगळं काहीच केलं नाही, मी फक्त कॉन्सेप्ट केलेली आहे आणि मी फक्त लेंदी म्हणजे उत्तर काढते, जर तुम्ही शॉर्ट ट्रिक नाही वापरली तसंच केलं तर ओके, पण तुमचा टाइम वाचणार नाही आणि आपल्याला टाइमच वाचवायचा आहे आपला, ठीक आहे ना? त्यामुळे कोणत्या टाळाला चावी कोणती लागणार हे तुम्हाला माहित पाहिजे, ठीक आहे. आता बघा ग्राउंड असतं आपलं, तर ग्राउंड सकाळी ग्राउंडला तुम्ही प्रॅक्टिस करू शकता ग्राउंडसाठी, ठीक आहे. मग तुम्ही ग्रुपने सुद्धा करू शकता, एखादा तुमचा ग्रुप असेल तर तुम्ही ग्राउंड ग्रुपने करू शकता, बरोबर ना? किंवा एखाद्या म्हणजे एखादा पोलीस भरती म्हणजे जो झालेला आहे व्यक्ती, ठीक आहे, त्यांच्या ग्रुपमध्ये जाऊन तुम्ही प्रॅक्टिस करू शकता, ठीक आहे, ते सुद्धा करून घेऊ शकतात, असं काही नाहीये. तुम्ही ग्रुपने प्रॅक्टिस करणार तेवढंच तुम्हाला भारी म्हणजे एकदम तेव्हा तुम्हाला कॉन्फिडन्स सुद्धा येणार आहे. जर तुम्हाला काही नॉलेज नसेल, ग्रुपने केलं कसं की असं माझा ग्रुप आहे तर त्याच्यामध्ये दुस म्हणजे प्रत्येकाला काही ना काही गोष्टी माहीत असतात, नॉलेज असतं त्यांना, आपल्याला जेवढं नॉलेज आहे तेवढंच. मी जर हे म्हणलं की नाही मला एकटीलाच माझी माझी प्रॅक्टिस करायची, तर माझी जेवढं नॉलेज आहे तेवढंच मी करणार. जर मला बाहेरचं पण नॉलेज पाहिजे असेल, दुसरं पण नॉलेज घ्यायचं असेल तर मग मला ग्रुपने करावं लागणार, बरोबर ना? तर तसं करत जावं. जर अकॅडमीसाठी तुम्हाला जॉईन करायची असेल, जर कोणाला जॉईन करताना म्हणजे काहींची परिस्थिती नसेल किंवा काही खेड्यापाड्यात राहतात तर ते लाईव्ह सेशन आपले अटेंड करू शकतात. आपल्या लाईव्हमध्ये सुद्धा सेशन खूप छान होतात. आजपासून आपले सेशन सुद्धा चालू होत आहेत. ठीक आहे, नऊ ते दहा म्हणजे आपलं गणिताचं असेल, दहा ते अकरा बुद्धिमत्ताचं असेल. सो ते लाईव्हचे सेशन तुम्ही असे अटेंड करू शकता. काही डाऊट असेल तिथे तुम्ही विचारू शकता मला. ठीक आहे, सो गणित बुद्धिमत्ता मी तर म्हणेन त्याचं टेन्शन तुम्ही काही घ्यायचंच नाहीये. राहिलं काय सामान्य विज्ञान, ठीक आहे, त्याचं तुम्ही त्याला एक तास द्या. ठीक आहे, जे त्याच्यानंतरला सामान्य विज्ञान एक तास झालं की त्याच्यानंतरला बघा मी ते देते सायन्स, सायन्सला वन आवर्स मी दिला. ठीक आहे, त्याच्यानंतर हिस्ट्री, जॉग्राफीला दिला मी, जी के, मॅथ्स, रिझनिंग. ठीक आहे, म्हणजे याला समजा सायन्सला एक तास, हिस्ट्रीला एक तास, जॉग्राफीला एक तास, जीकेला एक तास, चार तास गेले. मॅथ्स रिझनिंग झाला, मॅथ्सला द्या किती, मॅथ्सला अडीच तास द्या, अडीच तास, रिझनिंगला द्या दोन तास किंवा अडीच तास देऊ शकता. म्हणजे हे केलं की तुम्ही ग्राउंड करू शकता. हे तुमचं झालं पर्सनल. ठीक आहे, म्हणजे काय तुमचं ओन स्टडी जे असतं ते झालं. मग त्याच्यानंतर ते लाईव्हचे सेशन असतात ते तुम्हाला अटेंड करावं लागतात, तुमच्या बॅचचे सेशन असतात ते तुम्हाला अटेंड करू शकतं. म्हणजे बॅच लाईव्ह ते सोडून तुमच्या स्वतःच स्टडी पाहिजे, काहीतरी ओन स्टडी. ठीक आहे, आणि ते तुम्हाला एक डिवाइड करायचे की किती टाइम मला तुम्हाला काय काय द्यायचे, किती वेळेला मला हा सब्जेक्ट, जर तुम्हाला एखादा सब्जेक्ट खूप हार्ड वाटत असेल तर त्याला जास्त टाइम द्या. ठीक आहे, एखादा सब्जेक्ट तुम्हाला माहिती आहे की चला ठीक आहे चला म्हणजे व्यवस्थित तर दीड तास द्या. एखादा सब्जेक्ट एकदम सोपा आहे, सोपा आहे म्हणून त्याला अर्धा तासच नाही करायचा, एक तास तरी त्याला द्या. ठीक आहे, गणित बुद्धिमत्ता जरा हार्ड आहे त्यामुळे त्याला जास्त वेळ देत जा. ठीक आहे, या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. आणि हे जे मी तुम्हाला सांगितलं की तीन तास म्हणजे एखा समजा मॅथ्सला दिल्यावर मग मी समजा जर तुम्हाला एखाद्या टॉपिकचे जर तुम्हाला कॉन्सेप्ट इझी वाटली तर मग अर्ध्या तासामध्ये कॉन्सेप्ट करू शकता तुम्ही, मग एमसीक्यूज तुम्ही जास्त करू शकता. इथे जर वेळ वाचला तर तुम्हाला दुसऱ्या सब्जेक्टला एखादा वेळ देता येतो. ठीक आहे, हे तुम्हाला प्लॅनिंग करायचं आहे. आणि हे जर तुम्ही Perfect study plan ठेवलं असं तर नक्कीच तुम्ही पोलीस भरतीमध्ये तुमचं नक्कीच सिलेक्शन होईल. ठीक आहे, असं Perfect study plan तुम्हाला ठेवायचा आहे. आणि व्हिडिओला तुम्हाला शेअर करायचं आहे, लाईक करायचं आहे, कमेंट करायचं आहे आणि अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या इन्फिनिटी अकॅडमी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. Thank you so much.